अंतिम मतदार यादी दिनांक तीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आली आहे. अंतिम मतदार यादीत एकूण सदोतीस लाख त्रेसष्ट हजार सातशे एकोणऐंशी मतदार आहेत. सहा ऑगस्ट ते तीस ऑगस्ट या दरम्यान एकूण पंचाहत्तर हजार आठशे चोवीस मतदारांची वाढ झालेली आहे. अंतिम मतदार यादीमध्ये आपले नाव आहे किंवा नाही याची मतदारांनी खात्री करावी, असे जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी कुमार आशीर्वाद यांनी कळवले आहे. सहा ऑगस्ट दोन हजार चोवीसच्या प्रारूप मतदार यादीमध्ये एकूण छत्तीस लाख ब्याण्णव हजार चारशे नऊ इतके संख्या असून यामध्ये पुरुष एकोणीस लाख आठ हजार एकशे शेहेचाळीस, महिला सतरा लाख त्र्याऐंशी हजार नऊशे सहासष्ट तर इतर दोनशे सत्त्याण्णव मतदारांचा समावेश होता. तीस ऑगस्ट रोजी अंतिम मतदार यादीमध्ये एकूण सदोतीस लाख त्रेसष्ट हजार सातशे एकोणनव्वद इतकी मतदार संख्या असून यामध्ये एकोणीस लाख पस्तीस हजार नऊशे एकोणऐंशी पुरुष तर अठरा लाख सत्तावीस हजार पाचशे आठ महिला व इतर तीनशे दोन मतदारांचा समावेश आहे. सोलापूर जिल्ह्याची प्रारूप मतदार यादी अंतिम तयार झाली असून विधानसभा मतदारसंघ मतदान केंद्र संख्या निहाय आकडेवारी दोनशे चव्वेचाळीस करमाळा एकूण तीन लाख चोवीस हजार पस्तीस, पुरुष एक लाख एकोणसत्तर हजार तीनशे नव्वद, महिला एक लाख चोपन्न हजार सहाशे तेहतीस, अन्य बारा तर चार हजार सातशे सदोतीस मतदारांची वाढ. तीनशे सत्तेचाळीस मतदान केंद्रे. दोनशे पंचेचाळीस माढा एकूण तीन लाख चव्वेचाळीस हजार पाचशे सत्तेचाळीस, पुरुष एक लाख ऐंशी हजार पाचशे सत्तेचाळीस, महिला एक लाख त्रेसष्ट हजार नऊशे सत्त्याण्णव, अन्य तीन तर मतदारसंख्येत झालेली वाढ पाच हजार तीनशे एकोणचाळीस, मतदान केंद्र संख्या तीनशे पंचावन्न. दोनशे शेहेचाळीस बार्शी एकूण तीन लाख सत्तावीस हजार सहाशे सत्तावन्न, पुरुष एक लाख एकोणसत्तर हजार शंभर, महिला एक लाख अठ्ठावन्न हजार पाचशे सोळा, अन्य एक्केचाळीस तर वाढ चार हजार सातशे एकोणीस, मतदान केंद्रांची संख्या तीनशे तेहतीस. दोनशे सत्तेचाळीस मोहोळ तीन लाख पंचवीस हजार नऊशे नव्याण्णव इतकी मतदार संख्या, मतदान केंद्रांची संख्या तीनशे छत्तीस, पुरुष मतदार एक लाख सत्तर हजार आठशे चाळीस, महिला एक लाख पंचावन्न हजार एकशे एकावन्न, अन्य आठ तर मतदारांची झालेली वाढ चार हजार सातशे बासष्ट. दोनशे अठ्ठेचाळीस सोलापूर शहर उत्तर तीन लाख बावीस हजार सहाशे अडुसष्ट, मतदान केंद्रांची संख्या दोनशे एकोणनव्वद, पुरुष मतदार एक लाख साठ हजार एकशे अठ्ठ्याण्णव, महिला एक लाख बासष्ट हजार चारशे पंचवीस तर अन्य पंचेचाळीस, वाढ झालेल्या मतदारांची संख्या आठ हजार एकशे नव्याण्णव. दोनशे एकोणपन्नास सोलापूर शहर मध्ये तीन लाख एकोणचाळीस हजार सहाशे आठ एकूण मतदार संख्या, मतदान केंद्रांची संख्या तीनशे चार, पुरुष मतदार एक लाख सदुसष्ट हजार सहाशे बासष्ट, महिला एक लाख एकाहत्तर हजार आठशे चौऱ्याण्णव, अन्य बावन्न, वाढ झालेल्या मतदारांची संख्या नऊ हजार नऊशे सत्तेचाळीस. दोनशे पन्नास अक्कलकोट तीन लाख चौऱ्याहत्तर हजार पाचशे छत्तीस एकूण मतदार.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.